City News, वसा जनसेवेचा.
राज्यात महायुतीला मोठं यश मिळालंय. यामुळे राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन करणार आहे. मात्र यामध्ये राज्याचा नवीन मुख्यमंत्री कोण होणार याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. सर्वच पक्षातील नेत्यांना आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा असं वाटत आहे. यातच बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा मतदारसंघाचे अजित पवार गटाचे आमदार मनोज कायंदे यांनी अजित पवारांना पहिल्या अडीच वर्षासाठी मुख्यमंत्री करावं अशी मागणी केली आहे. यासाठी त्यांनी राजमाता जिजाऊंना दुग्धाभिषेक केला आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून चार ते पाच दिवस उलटून गेले असतानाही अद्याप सरकार स्थापन तर दूरच, पण मुख्यमंत्री कोणाशी चर्चा सुरू आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत या चर्चेला पूर्णविराम दिला. मात्र बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवनियुक्त आमदार मनोज कायंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नाझीर काझी यांनी शेकडो कार्यकर्त्यांना घेत सिंदखेड राजा येथील जिजाऊंच्या जन्मस्थळी राजमाता जिजाऊंना दुग्धाभिषेक घातला. यावेळी त्यांनी पहिल्या अडीच वर्षासाठी अजित पवार यांना मुख्यमंत्री करा अशी मागणी केली आहे. काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री पदाची चर्चा सुरू असतानाच आता या नवीन मागणीनं चर्चेला उधाण आलंय.